नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुकळवाड जिल्हा परिषद मतदारसंघासाठी गौतमी संदीप तळगावकर उच्च शिक्षित लोकप्रिय उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचार रॅलींना प्रचंड असा प्रतिसाद मिळत असून Maharashtra Sandhya news चॅनेलच्या माध्यमातून आपण आता सविस्तर बातमी पाहू. वंचित बहुजन आघाडी सुकळवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील उच्च शिक्षित तरुण लोकप्रिय उमेदवार गौतमी संदीप तळगावकर ह्या निवडणूक लढवत आहेत. आज सुकळवाड मतदारसंघातील हेदूळ या गावी विश्वनाथ सर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली प्रचार रॅली काढण्यात आली. हेदूळ गावातील महिलांनी आपल्या लोकप्रिय उमेदवार गौतमी संदीप तळगावकर यांना कुमकुम तिलक लावून त्यांचे स्वागत केले आणि त्यांना आशीर्वाद दिले. या प्रचार फेरीचा हा live show Maharashtra Sandhya news चॅनेलच्या माध्यमातून आपण पाहू शकता. नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार. आज सुकळवाड जिल्हा परिषद मतदारसंघाच्या निवडणूक प्रचारासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून गौतमी संदीप तळगावकर या या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघातील हेदूळ ह्या परिसरातील जी 5-10 गावं आहेत, ही गावं भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष शिक्षणतज्ज्ञ विश्वनाथ कदम सर यांच्या गावाच्या आजूबाजूची ही गावं आहेत. आणि आज आम्ही हे हेदूळ असेल, विश्वनाथ सरांचं गाव खोटले असेल, अशा 2-4 गावांच्या घरोघरी जाऊन प्रचार करण्याच्या दृष्टीनं आम्ही आज हेदूळमध्ये आलेलो आहोत. हेदूळमधील आमच्या धम्म भगिनी असतील, धम्म बांधव असतील, यांच्याशी आम्ही संवाद साधलाय. आम्ही त्यांना सगळं समजून सांगितलंय. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने 3 जिल्हा परिषदेला उमेदवार उभे केलेले आहेत. त्यांची अशा पद्धतीची प्रचार पत्रकं असतील, स्टिकर असतील, गाडीला लावून प्रचार करण्यासाठीचे रेकॉर्डिंग असतील, हे सगळं मटेरियल आम्ही ताकदीनं प्रचाराच्या या अगोदरपासूनच उतरवलेला आहे आणि झंझावाती प्रचार या तिन्ही उमेदवारांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू आहे. सुकळवाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ज्या आमच्या उमेदवार आहेत गौतमी संदीप तळगावकर, या उच्च शिक्षित आहेत, त्यांचं BSc ॲग्रीपर्यंत शिक्षण झालेलं आहे आणि तरुण आणि उच्च शिक्षित अशा उमेदवार या मतदारसंघामध्ये आम्ही दिलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये जातोय, समाज बांधवच परंतु इतर समाजाचे लोकही कुंकुम तिलक लावून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार गौतमी संदीप तळगावकर यांचं स्वागत करतायत, त्यांना आशीर्वाद देत आहेत. आज हेदूळ या वाडीमधील महिलांनी सुद्धा कुंकुम तिलक लावून तिला आशीर्वाद दिलेले आहेत. मी हेदूळ गावच्या ग्रामस्थांना, या पंचक्रोशीतील ग्रामस्थांना विनंती करेन की एक संधी वंचित बहुजन आघाडीला. अनेक उमेदवार निवडणुकीला उभे राहतात, आश्वासनं देतात आणि निवडून आल्यानंतर गायब होतात, परंतु वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार लेखी त्यांनी वचननामा दिलेला आहे. तुम्ही मला जर संधी दिली तर मी कशा पद्धतीनं निवडणूक लढवून जिंकून आले तर कामं करणार आहे, त्याचा वचननामाच गौतमी संदीप तळगावकर यांनी या पत्रकाच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि त्यामुळं या पंचक्रोशीतील या गावातील ग्रामस्थांना, धम्म बांधवांना मी विनंती करेन की वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पक्षाचं निशाणी आहे गॅस सिलेंडर. या गॅस सिलेंडरच्या समोरील बटन 3 नंबरचं बटन दाबून जिल्हा परिषद मतदारसंघासाठी गौतमी संदीप तळगावकर यांना प्रचंड मताने विजयी करावं असं मी नम्र आवाहन करतो. आणि या भागाचे सुपुत्र विश्वनाथ कदम सर हे दोन शब्द आपल्या भावना व्यक्त करतील. निवडून द्या म्हणून फक्त
हा गाव दिवंगत बाबा हेदुळकर, दिवंगत हरिभाऊ हेदुळकर अशा दिवंगत ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा गाव राहिलेला आहे, ज्यांनी आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते घडवलेले आहेत या परिसरात. तसेच आमचे वांगोड्याचे लस जाधव गुरुजी दिवंगत, असे अनेक मान्यवर कार्यकर्ते या भागात काम करत आहेत. तसेच आमचे मार्गदर्शक ज्ञानदेव हेदुळकर यांच्यासारखे देखील कार्यकर्त्यांनी या भागात काम केलेलं आहे. आमचे युवा कार्यकर्ते मिलिंद हेदुळकर, सिद्धार्थ हेदुळकर, शिरीष हेदुळकर यांसारखी मंडळी आणि आमच्या सगळ्या माता भगिनी या आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय आहेत, आपलं योगदान देत आहेत. आणि यापूर्वी देखील त्यांनी आपल्या तालुक्यात, जिल्ह्यामध्ये जे जे कार्यक्रम झालेले आहेत, जे जे प्रकल्प उभे राहिलेले आहेत, त्यांना तन मन धनाने सहकार्य केलेलं आहे. आणि आज त्यांनी निर्धार केलेला आहे की वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी दिलेले उमेदवार गौतमी संदीप तळगावकर या गॅस सिलेंडर या निशाणीवर उभे आहेत आणि त्यांना आपली सर्वच्या सर्व मतं देऊन त्या विजयी करणार आहेत. तसेच हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघातील सर्वच समाजातील बहु मराठा, OBC, NT, ST समाजातील सर्व बांधव या उमेदवाराचे पाठीशी राहणार आहेत. एवढा जय भीम, जय महाराष्ट्र.
जरा इकडे.